आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार Jitendra Awhad आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, एक शेवटचं पावसाळी अधिवेशन आहे, यानंतर 3 महिन्यानंतर विधान परिषदा लागणार आहेत. पुरवठा मागण्या आणि निधी वाटपाचा महत्त्वाचा प्रश्न यामध्ये कसा असणार आहे आणि पुरवण्या मागण्यांमधून सत्ताधाऱ्यांकडून योग्य निधी आपल्याला मिळाला नाही तर आपण काय या सगळ्यावरती भूमिका असणार?
हे बघा, आम्ही काही करू शकत नाही, फक्त आरडाओरड करू शकतो. सत्ताधारी मनमानी करतात. आत्तापर्यंतच्या राजकीय इतिहासामध्ये सत्ताधाऱ्यांना जर 200 कोटी रुपये दिले तर कमीत कमी विरोधकांना 100 कोटी रुपये तरी द्यायचे. आता हे 1000 कोटी रुपये देतात आणि सत्ताधाऱ्यांना 1 रुपयाही द्यायला तयार नसतात. आणि असं असून देखील लोकसभेमध्ये दारुण पराभव झाला. जे अजितदादा हे सगळं करतात, म्हणजे अर्थात त्यांना सगळ्यांचं सहकार्य आहे, पण प्रमुख भूमिका ही अजितदादांची असते. त्यांच्या मतदारसंघात करोडो रुपये ओतून, म्हणजे अगदी निवडणुकीत बँकेतनं पैसे वाटून 45,000 मागे पडले बारामती शहरात. त्यामुळे हे पैसे वाटून आयत्या वेळेस हजारो कोटी रुपये पाठवून निवडणुका जिंकता येत नाहीत. करोडो रुपये वाटले केंद्र सरकारने, 80 खासदार हरले ना, 80 खासदार हरले ना. रावसाहेब दानवे, कपिल पाटील, भारती पवार, केंद्रीय मंत्री, करोडो रुपये मतदारसंघात आणले, हरले ना.
पण महाराष्ट्रामध्ये अवघ्या 3 ते 4 महिन्यानंतर विधानसभा निवडणुका लागत आहेत, त्या निधी वाटपाचा फायदा सत्ताधाऱ्यांना होऊ शकतो का आणि यातून विरोधकांना
हे बघ, असं आहे की शेवटी निधी त्यांच्या हातात आहे, ते वाटतील. कार्यकर्त्याला जिथे 50-50 कोटी रुपये देण्याचं काम करतायत, त्यांचा वैयक्तिक राग करतायत ते. अच्छा, तू मला बोललास काय, ठीक आहे, तुझ्या इथे 200 कोटी रुपये पाठवतो, पाठवा.
मग विरोधक यावरती काही स्पेशल करणार?
काय स्पेशल करणार? आम्ही जनतेला सांगणार, स्थानिक आमदार स्थानिक प्रश्न घेऊन अर्थमंत्र्यांना 10 वेळा पत्र लिहितो, 10 वेळा अपॉइंटमेंट मागतो, त्यांना एकदाही अपॉइंटमेंट देण्याची, पत्राची दखल घेण्याची वेळ मिळत नाही. म्हणजे त्यांचं किती मन कोतं आहे, किती मन छोटं आहे त्याच्यावरनं दिसतं.
एक शेवटचा प्रश्न, नीटचा मुद्दा तुम्ही पुन्हा एकदा अधोरेखित केलाय, काय सांगाल?
नीट म्हणजे अगदीच लाज घालवणारा मुद्दा आहे. नॅट नावाच्या प्रायव्हेट संस्थेला, ज्याचं रजिस्ट्रेशन प्रायव्हेट सोसायटी ॲक्टमध्ये झालेलं आहे, त्याला तुम्ही राष्ट्रभराची परीक्षा घ्यायला लावताय. अरे, या देशातल्या अनेक कुटुंबांचा संबंध नीटशी आहे. आईवडिलांचा संबंध असतो, भाऊ बहिणींचा संबंध असतो. दीड दीड वर्ष पोरं घरातनं बाहेर पडत नाहीत, नीटचा अभ्यास आहे, नीटचा अभ्यास आहे, आणि पार त्यांच्या आयुष्याची धुळदाण करताय.
पोरं आत्महत्या करतील तर जबाबदार कोण? वर्ष वाया जातात पोरांची. परीक्षा, करिअर. आजचे पोरं काही करिअर हे नाही आहेत, करिअर माइंडेड पोरं आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला असे हृदयाशी धरून ठेवतात, मला पुढे जायचं अशी इच्छाशक्ती असते त्यांची. गरीबातला पोरगा IPS होतो, गरीबातला गरीब पोरगा IAS होतो, गरीबातला गरीब पोरगा डॉक्टर होतो, आणि तुम्ही पेपर विकता, त्यांच्या आयुष्याची धुळधाण करता. आज लाखो विद्यार्थी चिडलेले आहेत. महाराष्ट्रातला नांदेडचा मोर्चा बघा, कायच पद्धत झाली यार.
तर आपण पाहतोय की एकंदरीत नीटचा मुद्दा असेल आणि सोबत आता 3 महिन्यानंतर आता विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या राज्यात होणार आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पुरवठा मागण्या आणि निधी वाटपाचा जो मुद्दा आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. नक्कीच यातून सरकारी आमदारांना असेल, सरकारी नेत्यांना याचा फायदा होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि या सगळ्यावरती विरोधक काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.